नमस्कार मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचं पाहायला मिळत आहे या हत्याप्रकरणाची विधानसभेसह लोकसभेतही पडसाद उमटले मंत्री धनंजय मुंडे यांची निकटवर्ती असलेल्या वाल्मिकी राड्या यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप केला जात आहे त्यामुळे धनंजय मुंडेंवर विरोधकांकडून निशाणा साधला जात आहे दरम्यान मायुती सरकारचे खाते वाटप जाहीर झाले त्यामध्ये धनंजय मुंडे यांना पुरवठा खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे मात्र त्यांचे मंत्रीपद काढून घ्यावे अशी मागणी केली जात आहे त्यामुळे मुंडे अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी गुन्हेगारांचा नेता म्हणून धनंजय मुंडे यांची तात्काळ हकालपट्टी करून त्यांना अटक करावी अशी मागणी मराठा बांधवांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे याबाबतचे एक निवेदन समाजाच्या शिष्टमंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना दिली आहे संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत आणि त्यांचा सर्वात मोठा अट सर मंत्री धनंजय मुंडे यांना होता त्यामुळेच वाल्मिक कराड यांच्या मार्फत देशमुख यांची निगृणपणे हत्या करण्यात आली आहे आपले मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे हे गुन्हेगारांचे नेते आहेत म्हणून त्यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हकालपट्टी करावी आणि त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे